परभणीत मराठवाडा स्तरीय डॉक्टरांचं चर्चासत्र संपन्न. परभणी येथील शकुंतला रामराव गबाळे सेवाभावी संस्थेच्या वतीने मराठवाड्यातील आरोग्य क्षेत्रातील नामवंत तज्ज्ञ डॉक्टरांच्या एक दिवसीय चर्चासत्राचं आयोजन आज रोजी करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात मराठवाड्यातील तज्ज्ञ डॉक्टरांना मराठवाडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
फुलाला फुलं जोडत गेली की फुलांचा एक फुलहार तयार होतो. फुलांना फुलं जोडत गेली की फुलांचा एक फुलहार तयार होतो. आणि माणसाला माणूस जोडला गेला की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं, माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. असं एक सुंदरसं नातं आणि सगळ्या आपल्या प्रोफेशनल डॉक्टरांची गाठभेट होण्याचा एक सुंदर कार्यक्रम.
मराठवाड्यात आरोग्य क्षेत्रात विविध नामवंत डॉक्टर असून त्यांनी मागील अनेक वर्षापासून रुग्णांना चांगल्या सुविधा दिल्या. या नामवंत डॉक्टरांनी आरोग्य क्षेत्रात केलेल्या कार्याचा गौरव करण्यासाठी प्रथमच मराठवाडा स्तरीय पुरस्कार परभणीतील शकुंतला रामराव गबाळे सेवाभावी संस्थेच्या वतीने प्रदान करण्यात आला. मराठवाड्यातील neurosurgeon, gastro surgeon, spine surgeon, plastic surgeon, भूलतज्ञ, रेडिओलॉजीसह विविध क्षेत्रातील नामवंत डॉक्टरांचा यावेळी मोठ्या संख्येने सहभाग होता. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. प्रथमच असे चर्चासत्र मराठवाड्यात आयोजित करण्यात आलं होतं.
मी सिनियर सर्जन आहे. ही अत्यंत अभिनव प्रकारची कॉन्फरन्स परभणीत आयोजित करण्यात आलेली आहे आणि अनेक वर्षानंतर परभणीत असा एक खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संपूर्ण मराठवाड्यातून विविध प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट परभणीत आलेले आहेत आणि ते जे सगळे आम्ही डॉक्टर आहोत त्याची खरंच एक फार मोठी पर्वणी होती. हे डॉक्टर गबाळे सरांचं खरंच कौतुक करायला पाहिजे. तो जरी माझ्या छोटा असला तरी त्याला सर म्हणतोय, कारण ही खूप वेगळी कल्पना आहे आणि आजपर्यंत कोणाची कल्पना सुचली नाही. म्हणजे आम्ही जे वेगळ्या गोष्टी, आम्ही जेव्हा कॉन्फरन्स घेतो, सर्जनची वेगळी, डोळ्याच्या डॉक्टरांची वेगळी किंवा फिजिशियनची वेगळी, बालडॉक्टरची वेगळी असते, प्रत्येकाची माझी कॉन्फरन्स वेगळी असते. पण इथं मात्र सगळ्याच स्पेशालिटी डॉक्टर इथं आलेत आणि आम्हाला स्वतःला सुद्धा खूप नवीन नवीन प्रकारची माहिती मिळाली आहे. याचा नक्कीच रुग्णांना फायदा होणार आहे. म्हणजे अगदी डॉक्टरांना तर फायदा झाला, पण रुग्णांना नक्कीच जास्त हजार पटीने फायदा होणार आहे. आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की डॉक्टर गबाळे अशी कॉन्फरन्स त्यांना जेव्हा शक्य एक वर्षांनी, दर 2 वर्षांनी घेत जातील. आणि हे पहिला चॅप्टर आहे आपण समजूयात. पुढच्या वर्षी अशी अजून जास्त चांगली होईल, त्या पुढच्या वर्षी अजून जास्त चांगली होईल आणि या प्रकारचे कॉन्फरन्स पूर्ण भारतभर होतील, कारण पूर्ण भारतात अशा प्रकारची कॉन्फरन्स प्रथमच होत आहे. एवढ्या सगळ्या स्पेशालिटी एकत्र करून जवळपास 25-26 प्रकारची स्पेशालिटी एकत्र करून कॉन्फरन्स होती आहे. ही साधी गोष्ट नाही आहे, फार अवघड गोष्ट आहे आणि ज्यांनी केलं त्यालाच कळते किती त्रास होतो ते. आणि डॉक्टर गबाळेंचं आणि त्यांच्या टीमचं सगळ्यांचं खरंच खूप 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 कौतुक आहे आणि त्यांना आम्ही सगळेजण नेहमीच साथ देत राहू, त्यांना मदत करत राहू. त्यांचं खूप खूप कौतुक.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी. Loknayak news.